सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय गेल्या तेरा महिन्यापासून मराठा आरक्षणाचा लढा अतिशय तीव्र झालेला आहे सन्मान्य संघर्ष मनोज जारांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये दे। गेल्या पाच दिवसापासून ते सध्या अंतरवालीमध्ये आमोर उपोषणाला बसलेले आहेत सरकारकडून त्यांच्या उपोषणाची कुठली दखल घेतली गेलेली नसून त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून छत्रपती संभाजीनगर सकल मराठा समाजाच्या वतीने उद्या जिजाऊ चौक जो पूर्वीचा केंद्रीय चौक सध्याचा जिजाऊ चौक त्या चौकामध्ये आम्ही सर्व छत्रपती संभाजीनगर सकल मराठा समाज वतीने भव्य राष्ट्र करणार आहोत या संदर्भात सन्मान्य पोलीस आयुक्त यांची आमचं बोलणं झालेलं आहे त्यांनी आम्हाला सहाची वेळ दिलेली आहे आम्ही त्यांना सहा वाजता भेटून पुढील त्यांना साहेबांना सविस्तर मध्ये देणार आहोत मैराव करू होणारच आमच्यावर गुन्हे जा जागा लढत चालतील पनस्ता रुपये होणार हा ज्या अत्यावश्यक सेवा आहेत अँब्युलन्स असेल शासकीय गाड्या असतील त्यांना आम्ही सोड जागा देऊ हा पायंडा आताच नाही गेल्या दोन हजार नऊ पासून जो मराठा जाणते म्हणजे सोळा सोळा ना सोळा नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा जो पहिला मोर्चा निघाला होता जे अठ्ठावन्न मोर्चे आमचे निघाले होते तोच आदर्श ते शिस्त कायम राहील दादा दादा हो दादानी काल उपचार घेतले त्यामुळं उपचारच दादा घेत नव्हते त्यामुळे थोडा रोष कमी झालेला आहे आणि दादाने रात्री उपचार घ्यायला सुरुवात केली त्याच्यामुळे जिल्हा पंच आम्ही न देता जिल्हा पंच छाक स्थगित करून आम्ही भव्य रास्त करणार आहोत याची शंभर टक्के आम्ही दक्षता घेऊ आपलं नाव माझं नाव सुनील कोटकर मराठा सेवक छत्रपती संभाजीनगर